नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते जे 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेले अंबादास पवार यांच्या पत्नी सौ श्रीमती कल्पना अंबादास पवार यांची नुकतीच DYSP म्हणून नियुक्तीचं एक खास बाब म्हणून नियुक्तीचे आदेश दिले आणि आज आपण त्यांच्या घरी आहोत आणि त्यांचे विचार घेणार आहोत की त्यांनी जो हा आजपर्यंतचा स्ट्रगल किंवा त्यांनी बऱ्याच वेळा असे प्रयत्न केले की त्या पोलीस प्रशासनात त्यांनाही जायची इच्छा होती की ज्या पतीनं देशासाठी राज्यासाठी आपलं बलिदान दिलं त्याचं कुठंतरी त्याच मार्गावर आपणही जावं या विचाराने प्रेरित होऊन श्रीमती कल्पना अंबादास पवार या आत्ता त्यांना नुकतेच मुख्यमंत्र्यांनी एक खास बाब म्हणून त्याची नियुक्ती केलेली आहे DYSP पदावर. तर आपण त्यांच्याशीच खास खास बातचीत करूया.
हल्ल्यामध्ये ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि किमान ते अतिरेकी ज्यावेळेस बेछूट गोळीबार करत होते आणि हे आपल्या ड्युटीवरून परतत असताना त्यांना समजलं की समोरून काहीतरी हल्ला होतो आहे, त्यांनी त्यातूनही एका शिपायाची रायफल घेऊन त्या अतिरेक्यांना प्रतिकार करायचा प्रयत्न केला आणि त्यांना तिथं थोपवून धरलं आणि शेकडो लोकांचे प्राण त्या ठिकाणी वाचवले. पण त्या ह्याच्यामध्ये त्यांना वीरमरण आलं. त्यांच्या वीरमरणाला म्हणजे त्यांना तर सलाम आहेच, देशवासीय पूर्ण त्यांना सलाम करतोच, पण त्यांच्या मागे ज्या त्यांच्या पत्नी आहेत कल्पना, आमची निरेची मुलगी आहे, तर अतिशय कमी वयामध्ये तिला त्या ठिकाणी वैद्यत्व प्राप्त झालं. एक वर्षाचा मुलगा होता, पण तरी त्यातूनही पतीच्या जे कर्तव्य करताना त्या कर्तव्यभावातून आपल्यालाही देशासाठी काहीतरी करायचं आहे आणि आपल्या समाजाचं रक्षण करण्यासाठी अगदी 12वी पास झालेली मुलगी नंतर पुढं ग्रॅज्युएशनचं शिक्षण पूर्ण करते आणि पोलीस दलामध्ये जाण्यासाठी जो तिने संघर्ष केला आणि त्याचं फळ म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते तिला नियुक्तीचं पत्र मिळालं आणि आता काही दिवसातच ती ट्रेनिंगसाठी जाणार आहे. तर जी काय त्यांचा जिद्द आणि जो काय वारसा जो आहे, बलिदानाचा असेल, संरक्षणाचा असेल, तोच तिच्याकडून अपेक्षित आहे आणि ते ते करणार आहे याच्याबद्दल काय शंकाच नाही आहे. तर तिला पुढच्या आयुष्यासाठी, तिला पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो.
सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. ज्या महामानवानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भारत देशातील सर्वात महान ग्रंथ लिहिला ते म्हणजे संविधान. आज संविधान देऊन आज आम्ही ह्या कार्यक्रमाचा सत्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व अमोल साबळे मित्रपरिवार व सर्वच मित्रपरिवार इथे उपस्थित राहिले. आज आमच्या निरेतील कन्या नव्हे तर या संघर्षातून तयार झालेली ही कन्या आज तिचं स्वप्न पूर्ण झालं आणि आज आम्हाला अभिमान वाटतो. ह्या गावातील आम्ही राहतो पंचक्रोशीतून, नाही पुरंदर तालुक्यातून, नाही महाराष्ट्रातून, आणि सर्वकडून ह्यांना कौतुकीची थाप येत आहे. आणि तीच थाप घेण्यासाठी आज आम्ही तोच सत्कार घेण्यासाठी जे संविधान लिहिलं आहे, संविधानाचं पुस्तक व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं पुस्तक आत्मचरित्र, हे पुस्तक देऊन आज मान सन्मान देऊन आम्ही सत्कार केला. कारण सत्कार हा असा असतो की भविष्यातील पुढची वाटचालीस त्यांना मंगलमय शुभेच्छा देण्यासाठी, पुढील त्यांना जे पुढील अडचणी सामना व संघर्षातून गेलेला असतो ती थाप असते, म्हणजे तो आजचा सत्कार आहे. आज मराठी रोखठोकचे चॅनलचे सुभाषदादा जेधे असतील, आमचे सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे असतील, सामाजिक कार्यकर्ते लिंबूदगावचे प्रसादजी सोनवणे व सर्व मित्रपरिवारांनी आज आम्ही स्वागत केलं व आम्ही संविधान देऊन त्यांचं मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. न काही जादा बोलताना आमच्या निरेचं जे नाव आज मोठ्या पदावर नेलं आणि आमचा जो सत्कार समारंभ यांनी पूर्ण केला त्या मनापासून मी त्यांना पुढील वाटचालीस मंगलमय शुभेच्छा देतो. थांबतो. जय संविधान, जय भारत, नमो बुद्धाय, जय भारत.
आज खऱ्या अर्थाने निराशिव तक्रार गावामधील आमची कल्पना देशमुख पूर्वी च्या शेजारी राहत होती आणि त्यांचे पती हे 26/11च्या हल्ल्यामध्ये शहीद झाले आणि ते शहीद झाल्यानंतर आपल्या माहेरी राहून तिने जो स्ट्रगल केला आणि एक जिद्द ठेवली मनात की मीही माझ्या पतीचे बलिदान व्यर्थ जाऊन देणार नाही, त्यांनी देशासाठी दिले, मीही माझं बलिदान हे देशासाठीच जावं. कारण पुरंदर तालुक्यातील आज आपण पाहतोय सगळ्यांचा इतिहास पाहिला तर शाहू फुले आंबेडकर, तसेच सर्व आपल्या अहिल्यादेवी होळकर असतील, माता रमाई असतील, जिजाऊ असतील, अशा अनेक आदर्श व्यक्तींचा आदर्श घेऊन ते व्यक्तीने जो स्ट्रगल केला आहे आणि तिला आज तिचं 10 ते 12 वर्षानंतर जे सातत्याने तिने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला आज तिला यश आलं.
मी श्रीमती कल्पना अंबादास पवार.
भयानक आतंकवादी हल्ल्यामध्ये बहादुरीने वीरमरण पत्करलेल्या शहीद अंबादास पवार यांची पत्नी. माझं गाव माहेर माझं निराज आहे. इथं असल्यामुळे म्हणजे शिक्षण माझं 10वीपर्यंत इथेच झाले आहे. परत कॉलेजला 11वी 12वी इथेच झाले. माझे वडील शिवाजी लक्ष्मण देशमुख यांची मी कन्या आणि माझं माहेर इथं असल्यामुळं माझे भाऊ वगैरे सगळ्यांनी मला खूप सहकार्य केलं. त्यांनी आईने वगैरे माझ्या मुलाला एवढं सांभाळलं की म्हणजे माझी कमी जी पूर्ण केली ती आईनेच कमी पूर्ण केली. कारण मी त्या दुःखात असल्यामुळे मला काय सुचतच नव्हतं ना की त्या दुःखातनं कसं बाहेर पडायचं. त्या मुलाच्या तोंडाकडं पाहून, माझ्या घरच्यांच्या तोंडाकडं पाहून, माझ्या सासरच्या त्यांच्या तोंडाकडं पाहून मी कशी तर उभारी घेतली. कारण तो स्ट्रगल जो होता की वाटतच नव्हतं की जगण्याची उमेदच नव्हती माझ्याकडे. कसं तरी नंतर जे आयुष्य माझं म्हणजे जगण्याची कसलीच उमेद नव्हती मला, की मला जगूशीच वाटत नव्हतं. असं वाटत होतं की त्यांच्या पाठीच जाऊन निघून जावं असं वाटत होतं. पण त्यांच्यानंतर जे मुलांनी, घरच्यांनी, माझ्या भावांनी साथ दिली की नाही तुला काहीतरी करून दाखवायचं आहे, त्यांच्या जागेवर दाजींनी जे जे कर्तव्य पार पाडले ते कर्तव्य तुला पार पाडायचं आहे आणि मुलाच्या तोंडाकडं पहा, त्याचं आयुष्य तुला घडवायचं आहे, हे सगळं तुला करून दाखवायचं आहे. त्याच्यामुळं आम्ही तुला म्हणजे आधार देतो आहे, हे आधार तुझ्यासाठी भरपूर आहे. त्याच्यामुळं ते सगळं स्ट्रगल आणि त्याच्यानंतर जे मी जो अर्ज केला, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, त्याच्यानंतर जो मंत्रालयात जाणं येणं किंवा भावाने साथ दिली, प्रत्येक वेळेस तो सोबत असायचा, मला एकटीला त्याने जाऊनच दिलं नाही, तो सोबत असायचा, प्रत्येक वेळेस जायचो मंत्रालयात. तिथलं ते स्ट्रगल जे मंत्रालयात पूर्ण पूर्ण टेबलवर जाणं, तिथून थोडंसं नकार वगैरे किंवा तिथलं थोडंसं निगेटिव्हिटी किंवा जो का हे होतं, म्हणजे अख्खे मंत्रालय मला माहीत पण नव्हतं की कुठं जायचं काय जायचं. पूर्ण मी खूप वैतागलेली. शेवटी असा निर्णय घेतला की बस आपल्याला काही न्याय भेट मिळत नाही आहे, आपण काहीतरी करून घ्यावं. पण नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी जो मला आधार दिला की बाबा हा हे महायुतीचं सरकार तुम्हाला न्याय देणार, तेच न्याय साहेबांनी मला दिला आणि त्यांच्याबद्दल मी साहेबांचे खूप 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 मनापासून आभारी आहे. धन्यवाद.